नमस्कार मंडळी, Entertainment World मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर भाऊच्या धक्क्यामध्ये किंवा बिग बॉस मराठीच्या घरात आपण वेगवेगळ्या माहिती अपडेट्स पाहतच असतो, परंतु आजची अपडेट्स काही वेगळीच आहे, कारण आजची अपडेट्स घरातील कोणत्या सदस्यांवर नाही आहे, तर बिग बॉस मराठीचे होस्ट रितेश सर देशमुख यांच्यावरती आहे. तर मंडळी, रितेश सर जे होस्टिंग करतात ते बिग बॉसच्या घरात, तर त्याच्यावरती प्रेक्षक जरा नाराज आहेत आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की रितेश सर मागच्या आठवड्यातही जे बोलले ते ह्याही आठवड्यात सेम बोलतात. ते फक्त ए टीमला जे काही चुका केल्या त्याच्यावरती फक्त झापतात आहे आणि परत ए टीम तसंच वागते, परत नेक्स्ट आठवड्यामध्ये पण सेम प्रोसेस तशीच होत आहे. ए टीममध्ये काहीही सुधारणा नाही आहे. त्यामुळे जरा प्रेक्षक रितेश सरांवर जरा नाराज आहेत आणि वेगवेगळ्या कमेंट करून प्रेक्षकांचं असं मत ते नोंदवत आहेत की आम्हाला होस्ट म्हणून मांजरेकर हवे आहेत परत. तर प्रेक्षक मंडळी मांजरेकरांना खूप मिस करतायत. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. रितेश भाऊ कुठं चुकत आहेत का ते देखील सांगा. रितेश सर पहिल्यांदाच बिग बॉसचं होस्टिंग करत आहेत, त्यामुळे कदाचित त्यांच्याकडून चुका होत असाव्यात, परंतु प्रेक्षक सर्व मांजरेकरांना खूप मिस करत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, रितेश सरांनी होस्टिंग बिग बॉसचं कंटिन्यू करावं की त्याच्याऐवजी मांजरेकरांनी बिग बॉसमध्ये होस्टिंग करण्यासाठी यावं? याबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. प्रेक्षकांचं असं मत आहे की निक्कीच्या टीमने या वीकमध्ये खूप राडा घातलेला आहे आणि खूप चुकीच्या पद्धतीने ते खेळले आहेत, तरीही रितेश सरांनी खूप काही त्यांना बोललं नाही आहे, थोडक्यातच बोलून गप्प बसवलं. तर यावरती प्रेक्षकांचं असं मत आहे की रितेश सरांनी त्यांना अजून काहीतरी खडसावायला हवं होतं, जेणेकरून त्यांच्यात सुधारणा होईल, ए टीम चांगली जरा सुधारेल असं प्रेक्षकांना वाटत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.